आपण आलो आहोत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या बागलाण तालुक्यातील ठेंगोडा जिल्हा परिषद गटातील ठेंगोडा गावात. आपण काही इथल्या जनतेची काही मतं आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाणून घेणार आहोत. बघा, आणि विद्यमान खासदार पुन्हा इथे उभे आहेत भारतीय जनता पार्टीकडून.
हां, बरोबर.
तर तुम्ही मला सांगा की खासदारांना तुम्ही बघितलं आहे का?
नाही.
म्हणजे दहा वर्षात तुम्ही खासदारांना बघितलेलं नाही?
नाही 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 दहा वर्षात खासदारांना पण बघितलं नाही आणि या बागलाण तालुक्यातल्या बी जे पीच्या आमदारांना पण बघितलं नाही.
हां, वा वा वा, मोठा प्र म्हणजे उत्तर चांगलं आहे तुमचं.
हां हां.
मग त्यांनी काही तुमच्या गावात विकास कामाचाही काही विषय नाही, कोणती कामं केलेली नाही,
नाही, काहीच नाही. काही प बघितलं बघितलंच नाही. ते विकास कामाचा संबंध याला कुठे तिथे. हं, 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 हं.
तुम्ही बघितलेलं नाही. मोठं विशेष भाग आहे. राज्यमंत्री होते ते, संरक्षण राज्यमंत्री, पुन्हा ते उभे आहेत, त्यांनाच बघितलेलं नाही.
हो, बरोबर आहे. हो, माहीत नाही. हो.
तुम्ही मला सांगा की तुम्ही बघितलेलं नाही का?
नाही, कुठलाच खासदार आजपर्यंत या ठेंगोड्या गावात किंवा धुळे मतदारसंघातला कुठलाही खासदार आलेला नाही, इथं भेट दिलेली नाही किंवा काही कामं केलेली नाही कुठल्या खासदारने. आणि आम्हाला असा प्रश्न आहे, कुठल्या खासदारला मतदान करावा? कामच जर होत नाही तर कुठल्या खासदारला मतदान करावा हेच आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
भयानक वास्तव असं, भयानक वास्तव असं इथे आता समोर. ठीक आहे काका, आता तुम्ही मला सांगा की कांद्याची निर्यात बंदी उठवली, चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम ठेवलं, म्हणजे एका बाजूला तोंड बांधून आणि जेवण करा, तर ते पोटात जाणार आहे का?
हं. हे हं. नाही, ही ही सरळ सरळ फसवणूक करून राहिले ते.
म्हणजे केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक केली,
हे फक्त आता एक एक तीस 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 जूनपर्यंत फक्त हे असे त्यांचे नाटकबाजी राहील ते शंभर टक्के.
पुन्हा कांद्यांचा जो भाव राहणार आहे तो तो लगेच उठवला जाईल.
आणि ते चाळीस टक्के जो शुल्क लावला आहे त्याचा फायदा व्यापाऱ्यांना पण होत नाही आणि शेतकऱ्यांना पण होत नाही. निर्यात होऊच नाही राहिली त्या पटीत. खूप बाजारभाव वाढलेले नाही आहेत. हे सरळ सरळ फसवणूक करायले ते. आणि नाही दहा वर्षात कुठलाच विकास या परिसरात झालेला नाही. इथे ना खासदार स्वतः आले कधी. इथं या गावातून बऱ्याचशा गावांना नदीवरून पाईपलाईनी दिल्या आहेत पिण्याच्या पाण्यासाठी.
बाहेर पाणी गेलेलं आहे पिण्याच्या पाण्यासाठी,
तर तिथं किट केटीवर न देता फक्त विहिरींच्या परवानग्या दिल्या जातात मतदानासाठी फक्त. पण तिथे खरी काही अडचण आहे, तिथं पाणी आहे का नाही हे सुद्धा या दहा वर्षात कोणी पाहिलं नाही. म्हणजे ही सुद्धा एक मोठी शोकांतिका आहे की भजीव एखादी भरीव जी कामगिरी पाहिजे ती दहा वर्षात आम्हाला वाटलं होतं बी जे पी करेल, पण एकसुद्धा भरीव कामगिरी झालेली नाही.
म्हणजे तुम्ही खासदारांवर नाराज आहात?
हो, नाही, बी पक्षावरच नाराज आहे, पक्षावरच नाराज आहे.
हा, म्हणजेच पक्षावरच नाराज आहात, त्याच पक्षाचे खासदार आहेत.
कारण ह्या गावातून बरं का सर, ह्या गावातून सटाणा तालुक्यातील जवळजवळ दहा ते बारा खेड्यांना पाणीपुरवठा होतो. नंतर देवळ्या तालुक्यालासुद्धा याच परिसरातून पाणीपुरवठा होतो. ह्या नदीवरून जो पाणीपुरवठा केला जातो तो पाणीपुरवठा करताना विद्यमान खासदारांनी हा विचार केला का त्यावेळेस इथं के टी आर द्यावं लागेल? फक्त परस्पर यांनी मंजुऱ्या केल्या, त्या लोकांनासुद्धा फसवलं, त्या खेळ ग्रामस्थांना. शासनाचा पैसाही खर खर्च झाला आणि त्या विहिरींना आज पाणी नाही. वेळोवेळी याचा पाठपुरावा करूनसुद्धा कुठला फायदा झाला नाही. एक भरीव कामगिरी कोणती आहे ती दाखवा. जे चाळीस वर्षापूर्वीचं समजा एखादं धरण केलं असेल मागच्या ग स स सरकारने त्याचे गाळसुद्धा काढले नाही या दहा वर्षात. मग याच्यापेक्षा वेगळं काय?
मग आता जे
आणि मग जर महाराष्ट्रात शेतकरी जास्त का उद्योगपती जास्त, शेतकऱ्यांचा विकास नाही आणि विकास नाही मग शेतकऱ्यांकडे मतदान मागण्याचा पण कोणाला अधिकार नाही.
नाही, मग आता जर समजा विद्यमान खासदार मत मागायला आले डॉक्टर बाबा भामरे, तर त्यांना तुम्ही काही प्रश्न विचारणार?
आम्ही तेच सांगू ना. हो हो विचारणार ना, विचारावंच लागेल ना, ग्रामस्थ म्हणून तर विचारावं लागेल.
म्हणजे उद्या त्यांनी उत्तर नाहीच दिलं, काही टाळाटाळ केली तर तुम्ही काय करणार?
नाही टाळाटाळ केली तर मग मतदान मतदानाचा अधिकार तो आम्हाला आहे ना.
म्हणजे तुम्ही त्याच्यातून ते दाखवून देणार.
हो,
शेतकरी जागृत झालेला आहे.
शेतकरी संपूर्ण सगळे शेतकरी जागृत झाले, कारण शेतकऱ्यांच्या विषयावर कोणीच बोलत नाही. आणि आपला हा पूर्ण तालुका किंवा तिकडचा पण दोन्ही तालुके शेतकऱ्यांचेच आहेत. इथं काही कंपन्या आहेत किंवा नोकरदार आहेत असं काहीच नाही. आणि प्रगतिशील तालुके होते, पण शासनाचं लक्ष नसल्यामुळे बाजारपेठी बंद, बऱ्याचशा अडचणी याच्या
कितीतरी विकास व्हायला पाहिजे होता.
व्हायला पाहिजे होता.
त्या खासदार असो किंवा आमदार, हे लोकप्रतिनिधी आहेत, यांचं कर्तव्य आहे. काय वाटतं तुम्हाला याविषयी?
यांचं कर्तव्य आहे, पण या दहा वर्षामध्ये आम्ही आमदार आणि खासदार इथे पाहिले नाही त्यांच्याकडे. त्या दहा वर्षापूर्वी या दहा वर्षापूर्वी जे सरकार होतं ते आमदार पण इथे येऊन गेलेले आहेत, खासदार पण येऊन गेलेले आहेत. आणि जे काही दिसतं तुम्हाला थोडंफार व्यवस्थित ते सगळं जुनं आहे. दहा वर्षातलं कुठलंही काम नाही. हे सगळं जे काम झालेलं आहे त्यावेळेला झालेलं आहे. दोन हजार पाच नंतर जे काम झालं, दोन हजार पाच ते दहा तोपर्यंतच कामं झालेलं आहे. त्यानंतर काही काम या गावात कुठेही काही संबंध येत नाही.
त्याच्यात संबंधच येत नाही.
अहो ते पाहिलंच नाही आम्ही.
आता खासदारांवर खूप नाराजी या गावाची एकंदरीत ते दिसून आलं विद्यमान खासदारांवर. आता दोन डॉक्टर उभे आहेत, एक काँग्रेसच्या शोभा बच्छाव आहेत आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे. आता सांगा तुमचा तुमचा मूड काय आहे आता सध्याचा?
आता सध्याचा तरी माझा मूड हा आय काँग्रेसकडे शोभा बच्छाव यांच्याकडे आहे. कारण जो आत्ता जो खासदार आहे याने दहा वर्षामध्ये कधी आम्हाला आलाही नाही आणि कधी गावात कोणती विकास कामं केलेली नाहीत आणि विकास कामं घेऊन गेल्यावर सुद्धा त्यांनी आम्हाला जवळ येऊ दिलेले नाही. सटा सटाण्याला
त्यांचं
महत्त्वाचा मुद्दा आहे हा, महत्त्वाचा मुद्दा आहे.
पाणी आमच्या गावापर्यंत आलेलं आहे. तो हा तो पा त्या ठिकाणी आजही पुनः प्रकल्पाचं रोटेशन तीन आहेत. ठेंगोड्या पावत पाणी येत नाही, वरतीच पाणी अडवलं जातं आहे.
वरती अडवलं जातं ते पाणी, याचा कोणी विचार करत नाही.
हा सुद्धा विचार करणे हे सुद्धा आम्ही आमदारालाही सांगितलं आणि खासदारापर्यंतही गेलं आहे, तरी त्यांनी त्याच्याकडे पाठपुरावा घेतली, दखलच घेतलेली.
ठेंगुड्यावरूनच सगळ्या खेड्यांना पाणी दखल नाही घेत.
सरकारविषयी तुमची नाराजी आहे का?
त्या सरकारविषयीच नाराजी आहे. त्या सरकारने दहा वर्षात काहीच केलेलं नाही. उलट मागच्या सरकारने जे काही केलेलं होतं ते त्यांनी विकून टाकलं, खाजगीकरण करून टाकलं. काय?
जे काही मागच्या सरकारांनी काही केलेलं होतं, रेल्वे, एअर इंडिया, बँकिंग, हे ते वगैरे, ते सगळं खाजगीकरण करून टाकलं. रिझर्वेशन गेले, रोजगार रोजगार नाही, रिझर्वेशन गेलं आणि खाजगीकरण झाल्यामुळे रिझर्वेशनचा संबंध सुटला. आणि जाती जातीमध्ये भानगडी लावणं, या गोष्टी करणं, हे सगळं चुकीचं झालेलं आहे ना.
मग काय चाललंय की या सरकारविषयी तुमची नाराजी, मग पुढचं कोणतं सरकार असावं तुम्हाला
ना पुढचं सरकार असं म्हणजे आता आघाडीचं सरकार येणार ना, आता काही कुठल्या एका पक्षाचं सरकार येणार नाही.
टॅगलाईन बोललो की बार काय म्हणतो
हा, आपकी बार बी जे पी तडीपार.
पाहिजे की एनडीएचं सरकार पाहिजे?
इंडिया आघाडीच पाहिजे आम्हाला, कारण भाजप सरकारने जे काही काय आतापर्यंत केलं आहे, फक्त काय भाव सगळे खाद्याचे कुठे गेले, कांद्याचे काय झालं, कांद्याचं शेतकऱ्याकडे कांदा आला का निर्यात बंदी, रात्रीची निर्यात बंदी, वेळ नाही. आणि आता इलेक्शन आलं, आता चालू केली निर्यात बंदी,
चालू केली चाळीस टक्के शुल्क
असं तसंच आहे अजून. म्हणजे काय, आम्हाला फक्त या सरकारने हेच केलं पाहिजे होतं, आम्हाला त्यांचं बी काही सरकारने जे काही काय आतापर्यंत केलं आहे, फक्त काय भाव सगळे खाद्याचे कुठे गेले, कांद्याचे काय झालं, कांद्याचं शेतकऱ्याकडे कांदा आला का निर्यात बंदी, रात्रीची निर्यात बंदी, वेळ नाही. आणि आता इलेक्शन आलं, आता चालू केली निर्यात बंदी,
चालू केली चाळीस टक्के शुल्क
असं तसंच आहे अजून. म्हणजे काय, आम्हाला फक्त या सरकारने हेच केलं पाहिजे होतं, आम्हाला त्यांचं बी काही नको, दोन हजार बी नको आणि फुकट रेशनही नको, काही गरज नाही. फक्त यांनी त्यांनी योग्य भाव कांद्याला दिला पाहिजे, शेतकऱ्याचा कुठलाही माल असो त्याला योग्य भाव दिला पाहिजे होता. ही काळजी घेतली नाही भाजप सरकारने, त्याच्यामुळे त्याचा परिणाम काय होईल ते काही सांगता येणार नाही. का हो?
सध्या लोकसभेचं निवडणूक चाललेली आहे, याविषयी तुमचं मत काय?
बी जे पी तर वरती आपल्याला हवाच आहे आणि पंतप्रधान मोदीच हवे आपल्याला. आणि खासदार म्हणायला गेलं तर मग आमच्याकडे भामरेच येणार आणि भामरे आहेतच, विषयच नाही काही.
निवडणूक चाललेली आहे, तुमचं मत काय याविषयी?
नाही, कसं आहे आता काहींचा रोष आहे, परंतु अजूनही मला वाटतं की आता धुळे मतदारसंघात आपले डॉक्टर सुभाष बाबा यांचं चांगलं काम आहे आणि त्यांनी पाणीदार नेतृत्व केलेलं आहे धुळे लोकसभा मतदारसंघाचं आणि ते मला वाटतं या वेळेला पण चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि बाबांचं या म्हणजे आम्ही पूर्णपणे बाबांच्या पाठीमागे आहोत.
बाबा
बाबा येऊन गेले ठेंगोड्यात, बाबा येऊन गेले, बाबांनी कामं पण दिलेत, त्यांची कामं पण चालू आहेत, बाबा येऊन गेले.
कोणता पक्ष निवडून यावा असं तुम्हाला वाटतंय?
सुभाष बाबा.